नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पारनेर येथील टाकळी ढोकेश्वर येथून. टाकळी ढोकेश्वर येथे शाहीर ठकसेन शिंदे आणि रामदास गुंड यांचा पारनेर तालुका पत्रकार संघ व इलेक्ट्रॉनिक मीडियाकडून सन्मान करण्यात आला. पारनेरचे शाहीर रामदास गुंड व जुन्नरचे शाहीर ठकसेन शिंदे यांनी कलर्स मराठी वाहिनीवर कलगीतुरा हा पारंपरिक कार्यक्रम सादर करताना खऱ्या भारतीय संस्कृतीची ओळख करून दिली. याची जाणीव ठेवून टाकळी ढोकेश्वर येथील भीमाप्पा मंगल कार्यालयात पारनेर तालुका पत्रकार संघ व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने या दोन्ही टीव्ही स्टार कलावंतांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे सचिव शरद झावरे हे होते. यावेळी पारनेर खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब खिल्लारी, सरपंच सुनीता झावरे, डॉक्टर दळवी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तालुकाध्यक्ष पप्पू पायमुडे, उपाध्यक्ष विनोद गायकवाड, निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुकाध्यक्ष बापू शिर्के, भीमाप्पा लॉन्सचे संचालक भीमाजी पायमुडे, अशोक पायमुडे, बाळशीराम पायमुडे, शांताराम किनकर, सतीश हिंगडे, जयसिंग झावरे, दत्ता निवडुंगे, प्राध्यापक शोभा मोरे, अश्विनी किनकर, सविता गुंड, मनीषा पायमोडे, मंगल आंधळे, आशा आगरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक पत्रकार संजय मोरे यांनी तर सूत्रसंचालन शिवाजी कवडे यांनी केले. सत्काराला उत्तर देताना काय म्हणाले शाहीर ठकसेन शिंदे व शाहीर रामदास गुंड, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी.
चार सात अठरा भागले अंत लागे ना कदा, लागे ना कदा. आणि होणे गुणी हाय होती चरणावर मस्तक माझ्या. अशी डफाची झाली उत्पत्ती. तुऱ्याची उत्पत्ती सांगतो पैसा खाली, अरे पैसा खाली. आणि डपतून तुने तुऱ्याची उत्पत्ती कशी झाली?
प्रथमतः मी कलर्स मराठीचं स्वागत करीन. एकदम कडक ह्या कार्यक्रमामध्ये जो आता पंचवीस सव्वीस सत्तावीसला कलर्स मराठीवरती साडेनऊ वाजता कार्यक्रम झाला आदर्श शिंद्यांचा एकदम कडक, त्या कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर त्याच ठिकाणी गेल्याच्या नंतर टी व्हीवरती तो कार्यक्रम करत असताना त्या मंचावरती गेल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या मंचावरती उभे राहिलो, मग इथून पाठीमागे जे कार्यक्रम केले त्या कार्यक्रमाचं खरं श्रेय त्या मंचावरती उभं राहिलं उभं राहिल्यावरती कळलं. आणि आज जो काय टाकळी ग्रामस्थांनी शाहीर रामदास गुंड, शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टीचा सत्कार केला, प्रथमतः कलर्स मराठीचं स्वागत करीन आणि टाकळी ग्रामस्थांचं स्वागत करीन, पत्रकार बंधूंचं स्वागत करीन. जे काय आमच्या कलावंतांचा तुम्ही मान सन्मान केला त्याबद्दल टाकळी ग्रामस्थांचं, पत्रकार बंधूंचं, सर्वांचं एकदा स्वागत करतो, धन्यवाद देतो.
मी शाहीर रामदास गुंड, काटाळवेढा, तालुका पारनेर आणि छत्रपती शिवराय महाराष्ट्र राज्य कलगीतुरा संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपल्यापुढं मनोगत व्यक्त करत असताना, खरं म्हणजे कला कलगीतुरा ही तशी एक ग्रामीण कला आहे, पण ही चांगल्या सिटीमध्ये अनेक ठिकाणी ऐकली जाते, पण हिचं महत्त्व कुणाला कळत नव्हतं. असंच आम्हाला ही कला कुठंतरी जगापर्यंत पोहोचावं असं निमंत्रण कलर्स मराठीचं आलं आणि आम्हाला ठकसेन शिंदे आणि शाहीर रामदास गुंड या दोन्ही पार्ट्यांना ज्या वेळेला कलर्स मराठीवर बोलवलं त्यावेळेला आम्ही त्या स्टेडियममध्ये आतमध्ये गेलो तर आमच्या मनातला आनंद जो आहे तो खरं म्हणजे गगनामध्ये मावेना एवढा असा आम्हाला आनंद झाला. पण आम्ही कलाकार खऱ्या अर्थाने एवढ्या उंच लेवलचे आहोत का हे आम्हाला कला केल्याच्या नंतर कळलं, त्याच्या आधी कळलं नाही. आणि म्हणून आमची कला छोटीशी असताना पत्रकारिता असेल, चॅनल असेल, त्यामध्ये कलर्स मराठीवाले असतील, त्यामध्ये खऱ्या अर्थाने इथपर्यंत जाण्याचं श्रेय विलासराव घुले औरंगपूर यांच्या माध्यमातून, मनोज बेलेकर यांच्या माध्यमातून आम्हाला उपलब्ध झालं. आणि आदर्श शिंदे, आनंद शिंदे यांनी जो आमचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला, हीच भूमिका पाहून खऱ्या अर्थाने आपला पारनेर तालुका असेल, नगर जिल्हा असेल, आपल्या जिल्ह्याला आणि तालुक्याला सुद्धा एवढा आनंद झाला. आणि त्या माध्यमातून टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी आमचे पत्रकार मित्रांनी, त्यामध्ये संजय शेठ मोरे असतील, सतीश हेंगडे असतील, सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये पप्पू शेठ पायमोडे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला जो या ठिकाणी सन्मानित केलं, एवढा आनंद आम्हाला आज झालेला आहे की आमच्या जीवनाचं काहीतरी चीज झालं असं आम्हाला वाटू लागलं. आणि आम्ही आपलं जे आमचा तुम्ही सत्कार केला त्याबद्दल तुमचं सर्व मंडळींचं प्रथमतः अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आमच्या जीवनाला अशीच कलेला भरपूर अशी साथ समाजाकडून मिळावं आणि आमची कला जेणेकरून पत्रकारितेच्या माध्यमातून जगभर जावं, हीच आमची जीवनाची खरी अपेक्षा आहे. ती तुम्ही आज या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये आमचा सत्कार ठेवला. ठकसेन शिंदे असतील, रामदास गुंड असतील, दोन्ही पार्ट्यांच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.